सोयाबीन कापूस हेक्टरी मदत आणि पीक विमा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अशी करावी लागणार e pik pahani. शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या पिकांची माहिती सरकारपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. यासाठी e pik pahani आजपासून सुरू करण्यात आली आहे. यावर शेतकऱ्यांना नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी केल्यानंतरच शेतकऱ्यांना सरकारी मदतीचा लाभ मिळू शकणार आहे. अन्यथा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी येणार आहेत. यंदा पीक पाहणी न करू शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विमापासून वंचित राहणे लागण्याची शक्यता आहे. यासाठी या नोंदणीला एक ऑगस्टपासून सुरुवात करण्यात आली आहे. पीक पाहणी करण्यासाठी सुरुवातीला आपले प्ले स्टोअरवरून ई पीक पाहण्याचे नवीन ॲप डाउनलोड करा. डावीकडे दोन वेळेला स्क्रोल केल्यानंतर निवडा या पर्यायाच्या ठिकाणी विभाग निवडा. शेतकरी म्हणून लॉग इन करा. गट क्रमांक टाकल्यावर शेतकऱ्याचे नाव समोर येईल. खाते क्रमांक तपासून आपला मोबाईल क्रमांक टाका. एस एम एसद्वारे चार अंकी पासवर्ड येईल, तो काय लक्षात ठेवा. त्यानंतर होम पेजवर येऊन पिकाची माहितीसाठी हा फॉर्म भरता येईल. पिकाची पूर्ण माहिती भरल्यानंतर कॅमेरा पर्याय येईल, त्याद्वारे फोटो काढून फॉर्म सबमिट करा. दिलेली माहिती चुकीची असल्यास शेतकरी आपल्या नोंदीत अठ्ठेचाळीस तासात केव्हाही एका वेळेस दुरुस्ती करू शकतो. ही पीक पाहणी करण्याची मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत असून शेतकऱ्यांना या कालावधीत नोंदणी करण्यात येईल. त्यामुळे सर्वांनी मुदतीच्या आत पीक पाहणी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे.